नमस्कार, Maza Maharashtra लाईव्ह मध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. तहेजीब फाउंडेशनच्या सामूहिक विवाह सोहळ्यात पस्तीस जोडपे विवाहबद्ध. नांदेड येथील होंडा शोरूमचे मालक हाजी अब्दुल वाहिद सेठ यांच्या कार्याचे सर्वत्र कौतुक. हिमायतनगर येथे मदनी फंक्शन हॉल मध्ये आज दिनांक सत्तावीस चार दोन हजार पंचवीस रोजी तहेजीब फाउंडेशनच्या वतीने अठरा वयोवर्ष पस्तीस मुस्लिम मुला मुलींचे विवाह नुकतेच पार पडले आहे. सविस्तर असे की नांदेड येथे होंडा शोरूमचे मालक संचालक आदरणीय हाजी अब्दुल वहीद सेठ यांच्या तहेजीब फाउंडेशनकडून गेल्या अठरा वर्षापासून अठरा वर्ष वयोगटातील मुस्लिम गोरगरीब मुला मुलींचे लग्न केले जात आहेत. अठरा वर्षापासून दरवर्षीप्रमाणे याही वर्षी तहेजीब फाउंडेशनकडून पस्तीस जोडपे विवाहबद्ध झाले आहे. तहेजीब फाउंडेशनकडून आतापर्यंत अठरा वर्षामध्ये पाचशे सहाच्या जवळपास गोरगरीब मुस्लिम मुला मुलींचे लग्न झाले आहेत. यामध्ये आदरणीय हाजी अब्दुल वाहिद सेठ यांचे सर्वत्र कौतुक होत आहे व तसेच या लग्न सोहळ्यात बर्तन, भांडी, कपाट, पंखे असे जीवन आवश्यक वस्तू वधूवरास देण्यात आले. या विवाह सोहळ्यात हजारोंच्या संख्येत लोक उपस्थित होऊन वधूवरांसाठी दुवा करून आशीर्वाद दिले. या विवाह मेळाव्याचे आयोजन हिमायतनगर येथील प्रतिष्ठित व्यापारी हाजी अब्दुल मुबीन सेठ व तसेच माजी उपनगर अध्यक्ष मोहम्मद जावेद मुबीन सेठ यांचे भाऊ मोहम्मद आमेर हे व त्यांच्यासोबत खुद्दूस मौलाना शब्बीर खान, फहाद खान, हाजी मोहम्मद तमजीद उद्योजक मोहम्मद जुनेद, अब्दुल रयान, एसडी आदिल, अब्दुल इरफान, अब्दुल मन्नान, शेख इब्राहिम, अब्दुल नईम, सोहेल खान, सय्यद सोहेल, सय्यद आमेर, अकबर अली, अब्दुल हुजेफा, शेख युनिस, शेख जमीर, अब्दुल अदनान, अब्दुल जुनेद यांच्या सेवा सहकार्य असून या विवाह सोहळ्यात सेवक अब्दुल रयान, सय्यद सईद, शेख समीर, अब्दुल अब्बू, सय्यद आवेद, शेख शाहिद, अब्दुल खवी, शेख शोयब, शेख रियाज, शेख एजाज, शेख अलीम, अब्दुल वखार, गुड्डू, शेख रऊफ, शेख जाहिद, शेख तज्जू, शेख मकसूद, मोहम्मद हंजला, मोहम्मद रहमान, शेख नाहिद, शेख सरफराज, शेख इमरोजित सहित अनेक सेवकांनी भोजन, पिण्याच्या पाण्याची व्यवस्था केली. यावेळी प्रमुख पाहुणे म्हणून हिंगोली लोकसभा मतदारसंघाचे खासदार नागेश पाटील आष्टीकर व तसेच हदगाव हिमायतनगरचे माननीय आमदार बाबुरावजी कदम कोहळीकर, मौलाना मजहरुल हक साहब कासमी, मौलाना कासिम, हाफिज मजीम साहब, मौलाना रफीक, मौलाना एजाज, पत्रकार मन्नान भाई, जफर मोहम्मद खान, शेख हनीस सर इत्यादी जण उपस्थित होते.
पहिले वाहिद सेठचं मनापासून अभिनंदन करतो. अभिनंदन एवढ्यासाठीच की खरं तर आजही समाजात देव माणसं आहेत.
ज्यांच्याकडं भरपूर संपत्ती आहे लोकांकडे, परंतु दान करण्याचं सुद्धा माणसाच्या एक इच्छाशक्ती पाहिजे आणि ते दानत्व हे आज आपल्याला सर्वांना बघितलं की आज जवळजवळ पस्तीस वर आणि वधू नवीन नव दाम्पत्याचा शुभविवाह वाहिद सेठच्या माध्यमातून आज आपण बघत आहोत की ही जे सर्व त्यांना एका संसारापुरते एवढंच नाही तर कपाटापासून ते कॉटपर्यंत एवढं सगळे भांडेकुंडी एवढं दानत्व त्यांच्या माध्यमातून केलेलं आहे. खरं तर समाजाला अशा माणसाची गरज आहे आणि आत्तापर्यंत मला माहीत नव्हतं की यांच्या माध्यमातून पाचशेच्या वर, पाचशे के ऊपर, पाचशे छे, पाचशे सहा नववधूवरांचा विवाह सोहळा लावण्यात आलेला आहे. परत एकदा मी त्यांचा मनापासून अभिनंदन करतो. त्यांच्या हातून असेच कार्य घडत जावे एवढीच ईश्वरचरणी प्रार्थना करतो, थांबतो.
अल्लाह का शुक्र है, आज तकरीबन अठारह साल से ये इज्तिमाई शादियाँ का काम चल रहा है और आज जो है सो पैंतीस शादियाँ हुए और आज तक जो देखेंगे पाँच सौ के ऊपर शादियाँ हो चुके हैं। और इसमें जो है सो हम चाय बनाने से लेके पकाने तक जो चीज़ें लगती है सारी चीज़ें घर गृहस्थी की देते हैं और उसमें पलंग, बिस्तर, अलमारी ये सारी चीज़ें भी और दूल्हा दुल्हन को कपड़े भी देते हैं। और इसी तरीके से अल्लाह से दुआ करता हूँ ये सिलसिला चलता रहे और हमारी नस्लें भी इसको आगे बढ़ाती रहे। और आज इस मौके पर हमारे खासदार नागेश पाटिल आष्टीकर साहब और हमारे आमदार साहब बाबू राव जी कदम साहब भी यहाँ पर आए, तहे दिल से उनका शुक्रिया अदा करता हूँ। और ये काम के लिए जितने भी लोग ने हमारे को मदद की है, मुबीन सेठ, उनकी कंपनी और जितने नगर सेवक है, जावेद और फेरोज़ भाई और दूसरे भी बाकी भाई हमारे दोस्त अब्बा हिमायत नगर के अनवर भाई हो गए और समद भाई हो गए, सारे भी जितने लोग इसमें शामिल थे और डायरेक्ट इनडायरेक्ट हमारी मदद की है, उनका तहे दिल से शुक्रिया अदा करता हूँ और सभी को मुबारकबाद देता हूँ.
कॉलेज शिक्षणासोबतच करा नोकरीची तयारी. M S C I T ला प्रवेश घ्या आणि व्हा job ready. M S C I T आंतरराष्ट्रीय दर्जा.
ताज्या बातम्या पाहण्यासाठी Maza Maharashtra लाईव्ह या आमच्या न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक आणि शेअरही करा.